शिवसेनेने आघाडी धर्म पाळावा, जाहीर केलेल्या सांगली सहित अन्य जागांवर फेरविचार करावा, काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात. काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते बाळासाहेब थोरात यांची शिवसेनेच्या यादीवर नाराजी व्यक्त केली आहे. जागा वाटपाबाबत चर्चा सुरू असतानाच परस्पर उमेदवार जाहीर करणे योग्य नाही. शिवसेनेने आघाडी धर्म पाळावा आणि जाहीर केलेल्या सांगलीसहित अन्य जागांच्यावर फेरविचार करावा, अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी दिली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आज महाराष्ट्रातील 16 उमेदवारांची यादी जाहीर केली. यात सांगली लोकसभा मतदारसंघासाठी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. शिवसेनेने उमेदवार जाहीर केल्यानंतर काँग्रेस पक्षाकडून नाराजी व्यक्त केली जात आहे. जेव्हा काही जागांवर चर्चा सुरू आहे आणि आपण आघाडीत आहोत, सांगली आणि मुंबईतील ज्या जागांवर चर्चा सुरू होती, अजून याबाबत निर्णय झालेला नसताना परस्पर उमेदवारी जाहीर करणे योग्य नाही. आघाडी धर्माचे पालन सगळ्यांनीच केले पाहिजे. अजूनही वेळ गेलेली नाही. शिवसेनेने या जागांवर फेरविचार करावा, असेही बाळासाहेब थोरात यांनी यावेळी सांगितले.
उद्धवजींच्या शिवसेनेने यादी जाहीर केलेली आहे. खरं म्हणजे त्यामध्ये सांगली त्यांनी जाहीर करणं किंवा मुंबईमधला सुद्धा धारावी जे काही ते तो मतदारसंघ जाहीर करणं हे योग्य झालं नाही असं माझं मत आहे. त्यांनी असं जाहीर करायला नको होतं ज्यावेळेस आम्ही चर्चेमध्ये आहोत. यामध्ये शेवटी एकत्र ज्यावेळेस आम्ही आघाडी आहे, तो आघाडी धर्म असतो आणि तो सर्वांनीच पाळला पाहिजे. त्यामुळं त्यांनी हे जागा जाहीर करणं योग्य नाही. आमचा आजही आग्रह या जागेसाठी आहे. एवढंच नाही तर भिवंडीच्या जागेसाठी सुद्धा आमचा आग्रह आहे आणि या बाबतीत जे जाहीर केलं आहे त्या बाबतीत शिवसेनेने फेरविचार करावा असे मी म्हणेल.
दरम्यान सांगली लोकसभा मतदारसंघाची काँग्रेस पक्षाची जागा ही काँग्रेस पक्षालाच मिळावी आणि विशाल पाटील यांच्या उमेदवारीच्या मागणीकरिता माजी मंत्री विश्वजित कदम यांच्यासहित सांगली जिल्ह्यातील काँग्रेसच्या नेते मंडळींनी काँग्रेस पक्षाचे दिल्लीतील ज्येष्ठ नेते, अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे जनरल सेक्रेटरी आदरणीय के. सी. वेणुगोपाल जी यांची भेट घेतली. सांगली लोकसभा मतदारसंघात काँग्रेसलाच उमेदवारी मिळावी यासाठी सांगली जिल्ह्यातील कार्यकर्त्यांच्या व जनतेच्या भावना यावेळी व्यक्त केल्या. या संदर्भात पुन्हा महाविकास आघाडी आणि शिवसेनेचे नेते आदरणीय उद्धवजी ठाकरे यांना विनंती करून ही जागा काँग्रेसला देण्यात यावी अशी आग्रही मागणी आम्ही यावेळी केली आहे. यावेळी काँग्रेस पक्षाचे उमेदवार विशाल पाटील यांच्यासह जिल्हाध्यक्ष आमदार विक्रमदादा सावंत, शहराध्यक्ष पृथ्वीराज पाटील उपस्थित होते.